आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे यशश्री शिंदे याच्या संदर्भात. यशश्री शिंदेला न्याय मिळण्यासाठी आंदोलन केले गेले. या आंदोलनामध्ये मुस्लिम महिलेनं गोंधळ घातलाय. तर यशश्री शिंदे याची हत्या झाली होती, त्यानंतर तिला न्याय मिळण्यासाठी आंदोलन केले गेलं. मात्र या आंदोलनामध्ये मुस्लिम महिलेनं गोंधळ घातलाय. आंदोलकांना अटक करण्याची मुस्लिम महिलेनं मागणी केली आहे. हिंदुत्ववादी संघटना त्यानंतर आक्रमक झाल्या. तर उरणमध्ये यशश्री शिंदे याची हत्या केली होती, त्यानंतर दाऊद शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर या घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
उरणमधील यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फा फाशी द्या यासाठी चिपळूणमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. मात्र त्या मोर्चाला वेगळं वळण लागलेलं आहे. इथली एक मुस्लिम महिला आहे, ती इथं आल्या आणि या जे मोर्चेकरी आहेत त्यांना विरुद्ध काहीतरी बोलायला लागले. आपण पाहताय हा जो मोर्चा आहे त्याला ह्या मोर्चाला जे वळण आहे ते हिंसक वळण लागलेलं आहे. एक एक मुस्लिम महिला इथे आली आणि ज्या मुस्लिम मुस्लिमांना अटक करणाऱ्यांना तुम्ही अटक करा किंवा हा जो मोर्चा काढतायत त्यांना तुम्ही अटक करा असं बोलण्यात आलं. मात्र इथे पोलीस आणि मोर्चे त्यांच्यात मोठा राडा झालेला आहे आणि कायद्याने सुव्यवस्था बिघडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहताय. बोलताय एक मिनिट, आपण एक महिला त्याच्याशी बोलूया. काय नक्की प्रकार झाला?
आता त्या एका महिलेने आम्ही हिंदू जनजागृतीच्या माध्यमातून आता यशस्वी शिंदेला न्याय देण्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र जमलो होतो. सर्व सभा आमची शांततेने आमची चालू.
तर आपल्यासोबत भाजपाचे नेते किरीट सोमय्या जोडलेले आहेत. किरीटजी, शिंदे हिच्या हत्येकऱ्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी आंदोलन केलं गेलं, मात्र या आंदोलनामध्ये मुस्लिम महिलांना गोंधळ घातलाय, काय सांगाल यावर?
मला जरा आश्चर्य वाटतं की ह्या आपण प्रतिक्रिया उद्धव ठाकरेची घेतली पाहिजे, राहुल गांधी काँग्रेस नेत्यांची घेतली पाहिजे, शरद पवारला पाहिजे, कारण की या प्रकारचा लोकांना प्रोत्साहन देण्याचा पाप हे लोक करत आहेत. उद्धव ठाकरे असो, काँग्रेस असो की शरद पवारची एनसीपी, एक शब्द विरोधात बोललो नाही म्हणून अशा प्रकारची मुस्लिम महिला किंवा अशा प्रकारच्या लोकांना एवढी दादागिरी आणि गुर्मी येते. यशस्वीची हत्या झाली, सिद्ध झाला, आरोपांनी कबूल केलं.
जी.
त्याच प्रकाराने धारावीमध्ये लव जिहाद आणि लँड जिहाद, अरविंदची हत्या करण्यात आली. आणि त्याचा निषेध करतोय की यशस्वीचा हत्याराला कडक सजा, फाशी झाली पाहिजे.
जी
हिंमत कशी होते अशा प्रकाराचे कोणाचे विरोध करण्याची? या लोकांना धडा शिकवावाच लागणार.
ठीक आहे, धन्यवाद किरीटजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
मधील यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फा-, फाशी द्या यासाठी चिपळूणमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. मात्र त्या मोर्चाला, अ, वेगळं वळण लागलेलं आहे. इथली एक मुस्लिम, अ, महिला आहे ती इथं आल्या आणि या जे मोर्चेकरी आहेत त्यांना, अ, विरुद्ध काहीतरी बोलायला लागले. आपण पाहताय हा जो, अ, मोर्चा आहे त्याला या मोर्चाला जे वळण आहे ते, अ, हिंसक वळण लागलेलं आहे. एक, एक मुस्लिम महिला इथे आली आणि ज्या मुस्लिम, अ, म-, म-, मुस्लिमांना अटक करणाऱ्यांना तुम्ही अटक करा किंवा हा जो मोर्चा काढतायत त्यांना तुम्ही अटक करा असं ब-, बोलण्यात आलं. मात्र इथे पोलीस आणि, अ, मोर्चे त्यांच्यात मोठा राडा झालेला आहे आणि कायद्याने सुव्यवस्था बिघडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आपण पाहताय. अ, बोलताय अ, एक मिनिट, आपण एक महिला आहे, त्याच्याशी बोलूया. काय नक्की प्रकार झाला?
आता त्या एका महिलेने आम्ही हिंदू जनजागृतीच्या माध्यमातून आता यशस्वी शिंदेला न्याय देण्यासाठी आम्ही सर्व इथे एकत्र जमलो होतो. सर्व सभा आमची शांततेने आमची चालू होती. तेवढ्यात एक ही महिला आलेली आहे, तिने एवढा गोंधळ घालून एवढ्या सगळ्या मीडिया समोर, पोलिसांसमोर, प्रशासनासमोर तिने शिव्या घातलेल्या आहेत आपल्याला. हीच का संस्कृती तिची आणि हीच का संस्कृती, हेच का आम्ही जगायचं?
आम्ही तिचं मत जाणण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी आम्हाला बोलू दिलं नाही तिच्याशी.
आम्ही आम्ही न्याय मागायला बसलोय, आम्ही न्याय मागायला बसलोय. आज पोलिसांच्या समोर या गोष्टी होतात, पोलीस तिला प्रोटेक्शन देत आहेत.
आम्हाला विचारायचं होतं, एक महिला म्हणून विचारायचं होतं की काय की नेमकं मत आहे त्यांचं.
पोलिसांसमोरची घटना घडलेली, काय सांगाल, काय होतंय?
बघायची भूमिका घेतोय.
आम्हाला महिला म्हणून त्यांना विचारायचं होतं की तुमचं मत काय, काय ब- म्हणणं आहे तुमचं, म्हणून तुम्ही आवाज उठवलात, पण आम्हाला पोलिसांनी बोलू दिलं नाही तिच्याशी.
ती महिला काय म्हणाली इथे?
ती महिला काय मोठ्याने बोलत होती, काही कळलं नाही, म्हणून आम्ही तिला विचारायला गेलो.
महिलेला शिव्या पण दिल्या नाही, शिव्या दिल्या नाही.
पोलिसांनी आम्हाला महिला म्हणून आम्हाला तिला बोलू दिलं नाही. आम्ही तिला महिला म्हणून बोलायला गेलो होतो, कुठली जात धर्म म्हणून बोलायला गेलो नव्हतो, पण पोलिसांनी आम्हाला तिच्याशी बोलू दिलं नाहीये.
यशस्वी शिंदेला न्याय मिळायला पाहिजे आणि तिच्या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे असं सर्वपक्षीय चिपळूणमधले लोक म्हणतात. मात्र तिथे मुस्लिम महिला आली आणि जे मोर्चेकरी आहेत त्यांनाच अटक करा असं पोलिसांना सांगत होती, त्यामुळे हा प्रक्षोभ झाला आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशी परिस्थिती निर्माण झाली. कॅमेरामॅन प्रफुल्लसह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, चिपळूण, रत्नागिरी.